नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता आहोत बागमांडल्यामध्ये, बागमांडला जेटीमध्ये, जेटीजवळच आहोत आपण. माझ्या मागे बघू शकता, हे बघा, हा जेटीचा परिसर आहे, बागमांडला जेटी, जे की रायगड आणि रत्नागिरीला जोडली जाते, दोन जिल्ह्यांना जोडली जाते. त्या जेटीवरती आपण आहोत. आपण या ठिकाणी देखील आला असाल कधी ना कधीतरी. तर तिथेच म्हणजे मी तर माझ्या जिथून माझा जन्म झाला तिथून मी पहिल्यांदा असं काहीतरी बघतोय आपल्या या बागमांडल्यामध्ये. हे बघाल इकडे, पहिल्यांदाच आपल्या या सावित्री नदीची, हे बघा माझ्या मागे जी सावित्री नदी आहे, त्या सावित्री नदीची आणि या अरबी समुद्रामधून आणलेली जी मच्छी आहे ती इथे आणली आहे. आपण बघू शकता इकडे खूप मोठ्या प्रमाणात मच्छी दिसते इथे. बघूया आपण, आपल्यासोबत हे काही मच्छीमार आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. हे बघा, इथे माझ्या मागे ही बोट देखील आहे, याच बोटीमधून त्यांनी ही मच्छी आणली इकडे. पहिल्यांदाच असं काहीतरी होतंय, मी पहिल्यांदाच बघतोय. हां, ते स्वतः मालक आहेत तिथे होडीमध्ये, बोटीमध्ये. तर आपण ते बघा, ते लाल टी शर्टवाले दिसत आहेत ना, ते या होडीचे मालक आहेत, व्यावसायिक आहेत ते. त्यांना विचारूया नक्की हे कुठले आहेत, पूर्ण त्यांच्याकडून माहिती घेऊया, जाऊया बघूया आपण. हे बघा इकडे खूप मोठ्या प्रमाणात मच्छी दिसते. दादा, कुठून आलात आपण?
आरावी.
अरे, काय नाव आपलं?
शुभम.
शुभम. कशा खास मच्छीसाठी आलात काय? अच्छा, तुमचं काय, तुम्ही रिटेलला नेऊन विकता की कसं काय, म्हणजे गावात विकता?
कंपनी.
कंपनीमध्ये. ओके, म्हणजे हा कंपनीला माल जाणार आहे, म्हणजे तुम्ही पिकअप वगैरे घेऊन आलात काय? अच्छा, ही बघा, ही मच्छी दिसते आपल्याला इथे. कोणती मच्छी आहे ही? अच्छा, हे बघा, ही मच्छी बघा, बांगडा सगळं, आणखी काही कांटा वगैरे, दुसरी मच्छी. हां, ओके. हे बघा, हे आहे तिथे दादा. काय नाव दादा आपलं?
प्रशांत कोंबेकर.
अच्छा, आपलं गाव कुठलं?
वेसवी वाल्मिकी.
अच्छा, म्हणजे आपल्या बानकोटचे आहेत, पलीकडचे आहेत, वेशवीचे आहेत ते. तर तुम्ही आता कसे आलात? ते होडीनेच आलात काय?
फेरीबोटने मी गाडी
ओके, हे या फेरीबोटने आले होते. तर म्हणजे तुम्ही इथे काय काम करताय की कसं काय? गाडी. अच्छा, या गाडीने आता तुम्ही माल कुठे घेऊन जाणार आहात?
श्रीवर्धनला घेऊन.
श्रीवर्धनमध्ये. अच्छा, हे आता हे सेल करण्यासाठी श्रीवर्धनला घेऊन जाणार आहात. आपण बघू शकता, जशी ज्या पद्धतीने आपल्या श्रीवर्धनमध्ये जिथे लिलाव होतो तिथे देखील अशा पद्धतीने मच्छी बघायला मिळते, पण पहिल्यांदाच असं काहीतरी आपल्या बागमांडल्यामध्ये बघायला मिळते. बघा किती मोठ्या प्रमाणात मच्छी आहे आणि भरपूरशी मच्छी इथून गेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात मच्छी बघायला मिळते आणि ताजी ताजी मच्छी आहे. हे बघा, आता ही मच्छी जाते कंपनीमध्ये, म्हणजे जिथे याच्यापासून ऑइल फॅक्टरी म्हणा, ऑइल फॅक्टरीसाठी ही मच्छी जाते. आणि काही मच्छी आहे ती काही मच्छी जाते मार्केटमध्ये, आपल्या श्रीवर्धन मार्केटमध्ये आणि इतर देखील मार्केटमध्ये ही मच्छी जाणार आहे. आपण बघू शकता, बघा, हे बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि हे आता आम्ही जस्ट इथे बागमांडल्यामधून येत होतो त्यावेळेला असं दिसलं की खूप सारी मच्छी इथे आले. आणि हे बघा, काय नाव दादा आपलं?
रफिक.
अच्छा, तुम्ही पण पलीकडचेच काय?
आम्ही इकडचे.
कुठले?
वालवटी.
अच्छा, म्हणजे सगळे तुम्ही पण पिकअप घेऊनच आलात आता?
हो, आम्ही पिकअप घेऊन आले.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे माल भरायसाठी आले आम्ही.
अच्छा अच्छा, तुम्ही माल भरण्यासाठी आला. तुम्ही आता हे घेऊन तुम्ही पण श्रीवर्धनलाच जाणार आहात?
नाही, ही इथून डायरेक्ट कंपनीला जाईल.
तुम्ही कंपनीसाठी घेऊन
नाही नाही, दुसरी गाडी ही कंपनीला जाईल.
ही कंपनीला जाणार, श्रीवर्धनसाठी कोण जाणार आहे घेऊन?
श्रीवर्धनसाठी आपली गाडी आहे, ही जाणार आहे.
ओके. तर बघा, मगाशी देखील म्हणालो जसं कंपनीसाठी देखील आणि आपल्या मार्केटला देखील ही मच्छी जाणार आहे. बांगडे आपण बघू शकता, ताजे ताजे फ्रेश मच्छी आहे. मुंबई ठिकाणी वगैरे तुम्ही बघाल तर फ्रोझनची मच्छी असते, जी की महिना महिना देखील बर्फामध्ये ठेवली जाते आणि ती ज्या वेळेला खायची असते त्यावेळेला बर्फातून काढून ती खावी लागते. आणि ही तुम्ही बघाल फ्रेश ताजी मच्छी बघायला मिळते इथे. जी मच्छी ताजी असते ना, म्हणजेच आता मला वाटतं ही होडी कधी गेली असेल आतमध्ये?
ही आज सकाळी.
सकाळी गेली होती. अच्छा, म्हणजे ही सकाळी होडी मच्छीसाठी गेली होती आणि आता ही मच्छी घेऊन आलेत आणि आता डायरेक्टली आता ते मार्केटला घेऊन जात आहेत. आपण बघाल इकडे अक्षरशः रासच्या रास पडल्या मच्छीची, बांगडेच बांगडे दिसत आहेत. हे बघा, जसं लिलाव ज्या पद्धतीने होतं तसं इथे लागलं. ह्या पिकअप बघाल तुम्ही, अंदाज येईल तुम्हाला. याच्या आधी देखील खूप गाड्या गेल्या तिथून. 2 पिकअप आहे, हा इथे एक छोटा टेम्पो देखील आहे, तिकडे पिकअप उभ्या आहेत. आणि हे बघा इथे दुसरी मच्छी देखील काढतायत होडीमधून, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. थोडंसं आपण जवळ जाऊया, अंधार झालाय तरी देखील आपण सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा सगळे जे आहेत पलीकडचे आहेत, बाणकोटचे आहेत. आपण बघाल खूप मोठ्या प्रमाणात मच्छी घेऊन आले तिकडे. काका तुम्ही स्वतः मालक आहात काय बोटीचे? मालक कुठे आहेत? अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही काम करताय. अच्छा, म्हणजे हा आता बोटीने इकडे घेऊन येणार आहात की मच्छी? हा हा. कुठपर्यंत मच्छीसाठी गेला होतात? अच्छा, बघा ते बघा तिकडे पुढपर्यंत जावं लागतं मच्छी पकडण्यासाठी.
मच्छी पकडण्यासाठी गेल्याच्या नंतर खर्च भरपूर आहे.
काय म्हणताय?
हे डिझेल बिझेल खर्च भरपूर लागते.
अच्छा अच्छा, बघा ते म्हणतायत की मच्छी पकडण्यासाठी आपण मच्छी खातो, आपण मागतो स्वस्तात द्या स्वस्तात द्या, पण बोंबाबोंब अशी आहे की डिझेल आणि पेट्रोलचे जे रेट वाढले त्याच्यामुळे पण हा व्यवसाय त्यांना म्हणजे न परवडण्यासारखा झाला आहे. तरी देखील ते आपल्याला ते मच्छी पुरवतायत. बघू शकता इकडे. या आज सगळे हे बांगडेच भेटले काय? म्हणजे दर दिवशी वेगवेगळी मच्छी मिळते? आपण इथले कोलमांडल्यामधलेच आहोत. पहिल्यांदा तिकडे लावलंय का बोट?
काय मच्छी भेटत नाही सध्या.
अच्छा, किती माणसं, किती बोटीवरती माणसं आहेत तुमच्या?
15 जण.
15 जण. सकाळी गेला होतात काय?
हा.
मग जेवण
रात्री 3ला इकडेच जेवण.
जेवण वगैरे बोटीवरतीच करता? अच्छा. हे बघा, अजून देखील मच्छी आहे होडीमध्ये. थोडंसं झूम करून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा.
माझं नाव पतिम आहे, करवटकर.
काय नाव तुमचं?
करवटकर पतिम.
पतिम, पतिम करवटकर. तुमचं बानकोट ना? हा, बानकोटचे आहे ते पतिम करवटकर. जर तुम्ही व्ह्युअर्स असाल, सबस्क्रायबर असाल पलीकडचे, तर तुम्हाला लगेच लक्षात येईल
पालेकर.
ही व्यक्ती कोण आहेत. अंधार आहे त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअर तेवढं दिसणार नाही, पण तरी देखील दाखवण्याचा आपण प्रयत्न करतो. हे बघा, ही जेटी आत्ताच सुटली इकडून आणि हा बघा अंधार आणि त्याच्यामधून किती मस्त असं वातावरण बघायला मिळतोय.
हा सूरज भुईनकर आहे.
सूरज बुईनकर.
हा, पागी आहे पागी.
पाग येते, पाक कर, पाकता पागवतात काय स्वतः?
नाही ना, हे इथून
अच्छा, मच्छी पागवत.
हे याच्यावरती बसल्यावर मच्छी वलकायला भेटली पाहिजे, तिकडची लांबची मच्छी.
ओके, म्हणजे लांबची मच्छीसाठी ते बनवलंय तिथे.
हा, याच्यावर बसायचं आहे.
हा मित्रांनो, हे बघा, हे जे तुम्हाला बघायला मिळतंय ना, जे पिंजरा टाईप आहे, त्याच्यामध्ये ज्या वेळेला ही बोट खोल समुद्रामध्ये जाते त्यावेळेला एक व्यक्ती अशी असते, ते हे बघा, हे समोर दादा दिसत आहेत ना, हे वाले, हे असतात तिथे बसलेले आणि ते बघतात की मच्छी नक्की कोणती आहे ती आणि त्यानुसार मच्छी पकडण्यासाठी जाळे फेकतात किंवा काहीतरी त्यांची पद्धत असेल. ते संपूर्ण माहिती आपल्याला नाही आहे, तरी पण आपण थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय त्यांच्याकडून. हे बघा, खूप मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच असं काहीतरी बघायला मिळतोय आपल्याकडे.
दिसत अगोदर यायला पाहिजे होता.
हो का? गाड्या गेल्या भरपूरशा काय?
हा.
अच्छा.
कधी समुद्रामध्ये फिरायला या.
तुमचा नंबर देऊन ठेवा मला, आम्ही नक्की येऊ. दादा, नंबर घेऊन ठेव ना. हे बघा, आपण जाऊया परत तिथे जिथे मच्छी लोड केली जाते गाडीमध्ये. हे बघा, दादा आहे इकडे. नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळे आपला पूर्ण उपास असतं त्यात, नाहीतर आपण इथून मच्छी नक्कीच नेली असती खाण्यासाठी का होईना. हे बघा.
हा, माझ्या लक्षात नाही तर तो सांगतो नाही पोरगा, तो काक्यावर तो देईल नंबर.
हे बघा, लोकलला देता तुम्ही लोक की डायरेक्ट माल जर इथे कोणाचा घेण्यासाठी आलं तर देता काय, कसं काय? नाही ना, डायरेक्ट कंपनीलाच जातो.
डायरेक्ट इसमें डाल, इसमें डाल थोड़ा.
सामने का जमा करके डाल.
हा, ठीक आहे.
चला मित्रांनो, आपण आता इथून निघतो. हे बघा, हे आता सगळा अंधार पडतोय आणि ती लोक आता घरी जाण्यासाठी निघतायत. सगळा जो मच्छी आहे सगळी ते खाली करून आता ते चाललेत. चला, आपण पण जाऊया घरी जाण्यासाठी.
तो जमा कर ना आपला, हे जमा कर, इकडचं जमा कर, पाच गाड्या टपाटा.
या तुम्हाला भेटतील. भेटले रे.
चल, हो गया, मार बरं.
तर मित्रांनो, ही मच्छी घेऊन जातात ना, ह्याच्यापासून खूप आपल्याला उपयुक्त अशा गोष्टी बनतात. काय काय बनतं ह्याच्यापासून, या मच्छीपासून जाते ते?
कॅप्सूल, ऑइल, औषध बिषध, लिक्विड विक्विड संपूर्ण.
ओके, म्हणजे बघा, ही फक्त खाण्यासाठी वापरत नाही, पण जीवनावश्यक वस्तू म्हणजेच ज्या की गाडीसाठी असू दे, त्याच्यासाठी लागणारं ऑइल आणि दुसरी गोष्ट म्हणजेच कॅप्सूल, लिक्विड, वेगवेगळ्या पद्धतीचे सगळ्या गोष्टी बनतात. म्हणजे असं नाही आहे की फक्त ही जी मच्छी आहे ती आरोग्यासाठी, खाण्यासाठीच फक्त आहे, तर याच्यापासून खूप काही गोष्टी बनतात जे की आपल्या जीवनावश्यक वस्तूमध्ये समाविष्ट आहेत. हे बघा, अशा पिकअपमध्ये सगळं लोड केलं आहे. बघा बर्फ बघा, पूर्ण पिकअप भरून बर्फ घेऊन आले ते.
माशाच्या याच्यापासून टाके बनतात.
हा.
घोल मासा असतो ना, घोल मासा, त्याच्यापासून फोक काढतात ना, त्यापासून माणसाचा पोटाचा ऑपरेशन करतात, त्यासाठी जातो.
हां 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 बरोबर बरोबर, म्हणून तो महाग जातो.
हा, मासा नसेल तर माणूस मरेल.
<laughs> खरं आहे. बघा, ते गोल माशाची गोष्ट सांगतात म्हणजे त्या. हे बघा, रात्र झाली, त्याच्यामुळे लाईटवरती आता काम चाललंय मच्छी काढण्याचं.
मंगाशी होत्या त्या दिसणार नाही, पण मंगाशी होत्या त्या.